नमस्कार प्रेक्षकांनो, तो इकडे आपल्याला दिसून येणार आहे की सत्या आणि मंजू त्यांच्या म्हणजे मंजूच्या माहेर जाणार आहे. आता मंजू तिथे गेल्यानंतर मंजू म्हणते, अमरे चांगले लाड करून घेते तू ऐकून. तर अमृता म्हणते, हो ना, तू इथे होती तेव्हा तुझेच लाड होत होते, आता तू गेले तर मी माझे लाड करून घेते. तर असं चाललेलं असतं. आता अमृताची आई म्हणते की अरे तुमच्या दोघींचे भांडणं बंद करा, इतक्या मोठ्या झाल्या तरी भांडणं करतात अजून देखील. आणि पाहुण्यांना जे आहे म्हणजे सत्याला जे आहे सत्यजित रावांना पाणी वगैरे द्या, चहा करा. तर आता मंजू म्हणते, चहा नको आई, कारण मी थोड्या वेळेस फक्त तुला भेटण्यासाठी आले आहे. काल अमरेला भेटले होते, म्हणलं आता तुला भेटून यावं. तर असं होतं. आता मंजूची आई म्हणते की सगळं ठीक आहे ना? तर मंजू म्हणते हो. सत्या देखील म्हणते हो सगळं ठीक आहे. परंतु मंजूची आई तीनदा तीनदा विचारायला लागते तेव्हा मंजू म्हणते कधी का होईना सांगावंच लागणार आहे. त्यामुळे मंजू तिच्या आईला सांगते की अगं त्या न्यायालयातल्या मॅडमनी नोटीस दिली की आम्हाला दोघांनी सोबत राहायचं नाही, एका रूममध्ये राहायचं नाही वगैरे वगैरे. आता अमृता म्हणते हा तर अन्याय झाला, हा न्याय नाही अन्याय झाला, असं काय कुणीही सांगू शकतं बळजबरीने काही. तर म्हणजे म्हणते अगं न्यायालयात आम्ही अर्ज केला होता डिवोर्ससाठी, त्यांनी नाही, त्यामुळे त्यांचं काम आहे तसं सांगणं. आणि आम्ही थोडे जरी दोघं सोबत दिसलो तरी लगेच मम्मी साहेब त्या न्यायालयातल्या बाईंना जाऊन सांगतात, असं जे आहे ते म्हणजे सांगत असते. आता अमृता खूप चिडलेली असते. आता हे सगळं जे आहे बाहेरून रत्ना काटे म्हणजेच आत्या ऐकत असतात. आता त्या ज्या आहेत त्या ऐकून त्यांना खूप आनंद होतो. आता किचनमध्ये त्यांचा नवरा दही खात असतो तर त्या त्यांच्याजवळ जातात आणि नाचायला लागतात आणि सगळं सांगतात. आता सगळेजण नाचत असतात. आता डीजे येतो, डीजेला देखील त्या नाचायला लावतात. आता सत्या हे सगळं बघतो आणि सत्या बाहेर येतो. सत्या जे आहे ते म्हणतो, आता नाचता नाचता रत्ना काटे जी आहे ती सत्याला जाऊन धडकते. आणि आता सत्या म्हणतो मला कळतंय तुम्ही का नाचताय, पण तो एक लक्षात ठेवा, माझी आणि वाघमाऱ्यांची साता जन्माची गाठ आहे आणि या जन्मात तर काय कुठल्या पुढच्या 7 जन्मात देखील मी त्यांची साथ सोडणार नाही आणि डिवोर्स तर लांबच राहिलं. आता तो म्हणतो की तुम्ही आता हे लगेच मंजूला जाऊन सांगताल, जा सांगा बघू तुमच्यात किती हिंमत आहे, असं जे आहे ते सत्या त्यांना म्हणतो. आता डीजे जोरात शिट्टी वाजवतो आणि सत्यासाठी टाळ्या वाजतो आणि नाचायला लागतो. आता सत्या डीजेचं कान पिरगळतो, कारण की तो आत्याला जेव्हा काही बोलतो तेव्हा तो डीजेला त्रास देतो. आता डीजेचं कान पिरगळत असताना तिकडून अमृता येते. तर अमृता म्हणते काय झालं सत्या दाजी? तेव्हा डीजे म्हणतो काही नाही, सत्या दाजी मला जवळ प्रेमाने घेत होते. तर असं म्हणल्यानंतर आता अमृता म्हणते चांगलाच तुम्ही शाब्दिक डोस जो आहे तो दिलेला दिसतो यांना. तर सत्या म्हणतो हो, परंतु मी यांना काहीच म्हणलो नाही आहे, बोला हो आत्या, तुम्ही काही बोललो का मी तुम्हाला? तर रत्ना काटे म्हणजे आत्या लगेच म्हणते नाही नाही काही बोललो नाही, आमचं फक्त संवाद चालू होता प्रेमळ. आता जे आहे ते सत्याने कबूल केलं आहे की ह्या जन्मात काय साता जन्मात मी मंजूची साथ सोडणार नाही आहे. त्यामुळे आता 100% हे फिक्स झालं की सत्या काय जे आहे ते मंजूला डिवोर्स देणार नाही आहे. परंतु आता आत्या जी आहे ती प्रचंड तापलेली आहे सत्यावर, कारण की सत्या मंजूला डिवोर्स देणार नाही आहे. परंतु आता आजचा भाग बघणं रंजक ठरणार आहे, त्यामुळे सगळे अपडेट्स आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, त्या एकदा नक्की बघा आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब एकदा नक्की करून बघा.